तिकडे दोन दिसतात पलीकडे.
त्या मध्ये जुळ्यात पण आहे दोन्ही तरी.
हाच ना?
हा हा तोच. तर इथे पाहू शकता आपण मस्तपैकी चवळी घेतलेली आहे आणि स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता ही आपण धुवून घेऊया आणि कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी चवळी आपण धुवून घेतली आहे. आता यामध्ये आपण पाणी टाकूया. आणि आपण कुकरला 3 शिट्ट्या करून घेऊया. तर इथे आपण वाटण काढलेलं आहे. कांदा उभा चिरून घेतलेला आहे, खोबऱ्याचा तुकडा आहे, लसूण, कोथिंबीर, आले आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाण्याचा वापर आपण जास्त करणार नाही. तर आता ही कांदा आणि खोबरं जे आहे ते आपण छानपैकी भाजून घेऊया. तर कढई आपण छानपैकी गरम करायला ठेवली होती, त्याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेऊया. काळसर रंगावरती छानपैकी भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकूया. कांदा छान लालसर व्हायला लागलेला आहे, त्यामध्येच आपण खोबरे टाकून घेऊया. ते देखील छानपैकी भाजून घेऊया. आपण येथे जास्त तेल टाकलेले नाहीये, थोड्याशा तेलावरती छानपैकी परतून घ्यायचं आहे फक्त. आता यामध्येच आपण शेंगदाणे देखील टाकणार आहोत. शेंगदाणे देखील छानपैकी भाजून घेऊया. तर पाहू शकता मस्तपैकी वाटण आपलं भाजलं आहे छानपैकी. आता हे काढून घेऊया आपण. आता हे सर्व आपण पाट्यावरती छानपैकी वाटण करून आणूया. आता या कांद्यावरती आपण थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे कांदा हा पाट्यावरती छानपैकी वाटला जाईल. तर आता हे वाटण आपण करूया. आता आपण खोबरं पहिल्यांदा ठेचून घेऊया. यानंतर थोडंसं आलं ठेचून घेऊ.
तर छानपैकी आपण बारीक वाटण करून घेऊया. पुरं छानपैकी वाटण झालं आहे. आता आपण कांदा वगैरे थोडंसं पाणी टाकूया आणि छान वाटण करून घेऊया. आपलं वाटण देखील छानपैकी वाटलं आहे. तर मस्तपैकी फोडणीसाठी आपण कढीपत्ता, तर पाहू शकता मस्तपैकी आपली चवळी शिजली आहे. यामध्ये आता तेल टाकूया आपण, थोडीशी मोहरी, जिरी, मोहरी जिरी छानपैकी तडतडली आहे. यामध्ये आता कढीपत्ता, यामध्ये लाल तिखट, हळद, वाटण केलेला मसाला मस्तपैकी परतून घेऊया. काळ्या वाटणाची भाजी आहे तर खमंग होते. छानपैकी आपला मसाला पाहू शकता मस्तपैकी परतला गेला आहे. चवळी टाकून घेऊया. मस्तपैकी चवळी आता आपण छानपैकी परतून घेऊया. आपल्याला जेवढी भाजी लागणार आहे तेवढं पाणी यामध्ये टाकायचं आहे. थोडंसं मीठ, आपण वाटणामध्ये देखील मीठ टाकलेलं आहे. आता छानपैकी उकळी आणूया.
झाकण ठेवूया आणि गॅस थोडासा बारीक करूया आणि छानपैकी उकळून देऊया. तर पाहू शकता मस्तपैकी भाजी उकळली आहे आणि तरी देखील पाहू शकता मस्तपैकी आलेली आहे. तर काळ्या वाटणातली भाजी खूप छान होते, रस्सा भाजी. तर अजून एक 2-3 मिनटं आपण छानपैकी उकळून देणार आहोत. तर आपण आंबे पिकायला टाकले होते, तर पाहू शकता तर त्यातले आंबे आता आपण काढून घेऊया जेवणासाठी. तर छानपैकी पिकले आहेत, जास्त होऊन दिले की ते आंबे छान लागत नाहीत. तर आता हे आंबे आपण काढून घेऊया. तर पाहू शकता थोडेसे कच्चेसरच वाटतात, परंतु खायला देखील खूप छान लागतात. जास्त झाले की ते इडाळसर लागतात असे. आणि खूप गोड आंबा आहे हा. तर आता एवढे आंबे आपण जेवणासाठी काढलेले आहेत. जेवण करता करता मस्तपैकी आस्वाद घ्यायचा. तर पाहू शकता मस्तपैकी भाजी आपली उकळली आहे आणि खमंग असा फोडणीचा वास येत आहे. आणि आपण जे काळ्या मसाल्याचं वाटण काढून भाजी केली होती खूप छान झाली आहे. तर मस्तपैकी रस्सा भाजी आपण केलेली आहे, पाहू शकता. जास्त दाटसर न करता अशाच पद्धतीमध्ये मस्तपैकी भाजी खूप छान लागते खायला. तर अशा प्रकारे वाटण काढून भाजी करून पहा. आता आपण गॅस बंद करून टाकूया. तर मस्तपैकी आपली चवळीची भाजी येथे तयार झाली आहे, पाहू शकता. मस्तपैकी तरी देखील आलेली आहे. तर भारी झाली आहे भाजी. त्याबरोबर खाण्यासाठी आपण मस्तपैकी चपाती देखील केलेली आहे, भात आणि भरपूर सारे आपले आढीतले आंबे. तर जेवायला घेऊया आपण. तर मस्तपैकी चवळीची रसाभाजी, चपाती, पापड, कांदा आणि भरपूर सारे घरचे आंबे. तर पाहू शकता. तर या मैत्रिणींनो जेवायला आणि आंब्यांचा आस्वाद घ्यायला. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका.